नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या ब्लॉग मध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. मी आज पहिल्यांदाच शहरातून माझ्या सुंदर अशा गावी आलेलो आहे आणि आमचं शेत जे काय आहे तो माझा दादा तुम्हाला दाखवणार आहे. दादा.
नमस्कार. हे बघ, या इकडं आपलं ऊसाचं रान आहे.
ऊस.
हं.
अच्छा.
त्या तिकडं शाळू पेरलाय.
अं, शाळू.
शाळू.
शाळू मीन्स?
ज्वारी.
ज्वारी.
हा, ज्याची आपण भाकर खातो ना.
हो, yes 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 yes.
हा, आणि त्याच्या पलीकडं आंब्याची बाग आहे.
I know, I know.
मँगो.
आंबे.
मँगो.
मँगो.
हा.
माझा.
माझा.
Yes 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 yes.
हा, आणि त्या तिकडं पुढं कांदे आहेत.
कांदे.
हं, चल.
हो. ब्युटिफुल. दादा, अं, हे कशाचं शेत आहे?
हे भुईमुगाचं.
हा. भुईमुग.
हं.
भुईमुग.
शेंगा.
शेंगा.
भुईमुगाच्या. Peanuts.
Peanuts. Yes yes yes, I know, I know. Peanuts butter, peanut butter. मित्रांनो, समजलं का? Peanuts butter. Yes yes, I know, I know. हो, पण दादा, त्याला शेंगा कुठे लागल्या? दिसत नाही.
शेंगा.
हा.
तेवढ्या करता सांगतो मित्रांनो, शहरातली जी कार्टी तुम्ही घरात बसवता त्यांना सुट्ट्यांच्या दिवशी ना गावाकडे घेऊन या आणि त्यांना दाखवा की भुईमुगाच्या शेंगा खाली उगत्यात, वर नाही उगत. कळलं का? आला मोठा ब्लॉग.
हो मित्रांनो, समजलं का तुम्हाला? भुईमुग म्हणून त्याला भुईमुग म्हणतात. ते भुई खाली जमिनीत, काय म्हणतात त्याला, जमिनीत उगतात, पिकतात. अरे वा वा वा, अच्छा अच्छा.